गलत हो गया, गलत हो गया.
आणि हे पहा, छान असं trendy चालणाऱ्या नथींचं कलेक्शन, भरपूर अशी व्हरायटी आहे. रविवार पेठेमध्येच मनीष मार्केटच्या गल्लीत वळताना हे पहिलं शॉप आहे दादांचं.
दुसरा बॉक्स काढा.
सई कॉस्मेटिक.
हे काय हे?
काय दादा तुमच्या शॉपचं नाव?
सई कॉस्मेटिक.
सई कॉस्मेटिक्स.
हा,
आणि खूप छान इथे पहा लागणारे सगळे क्लेचर्स, हेअर क्लिप
लिबर्टी दुकानाच्या मागे.
आणि एकदम होलसेल रेटमध्ये मिळतं सगळं दादांकडे. बुगडी, नथ, हेअर क्लिप आणि त्यातल्या त्यात ह्या नथींचं कलेक्शन आम्हाला फारच युनिक वाटलं
लय मस्त गोणी, मस्त गोणी. एकदा रात्री दुकानावर मी गेलो रात्री.
आणि रेट पण एकदम रिझनेबल आहेत. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळेल
काय झालंय ना, बटन परत लॉक झालं मोबाईल.
आणि एकदम होलसेल रेटमध्ये. नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या.
चाळीस टक्के होगा दिन कोई भी चीज
सगळं वेडिंग कलेक्शन आहे इथे, पाहू शकता तुम्ही. एडी स्टोन मध्ये क्रिस्टल आणि विथ प्राइस लावलेले आहेत पहा.
त्याच्यावर प्रत्येकावर चाळीस ते तीस टक्के डिस्काउंट असतो.
आणि ही पहा, एकदम सुरेख अशी झुमका असलेली
ही स्टोन मध्ये
छान स्टोन क्रिस्टल मधली आणि अशा तर एकदम नऊवारीवर एकदम सुरेख दिसतात.
हे असे हेअरस्टाईल साठी चंद्रकोर,
आणि हे पहा, खोप्यामध्ये या सगळ्या चंद्रकोर आंबाड्यामध्ये घालण्यासारखं.
हे युपिन्स, आता लेटेस्ट हेअरस्टाईल हेअरस्टाईल साठी
हो, पिन.
हम्म खोपा पिन पहा मोत्यांमध्ये.
हा एक नवीन आलेला आहे.
आणि सध्या ट्रेंड मध्ये असलेला हा मोहिनी सेट, त्यातल्या हेअर क्लिप ह्या
हो, हा एक असा
पहा किती छान असं कलेक्शन आहे दादांकडे, मस्त. नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या.
हो, किती छान आहे म्हणजे.
ही नथ पाहू शकता तुम्ही, एकदम सुरेख. तुम्ही जसा फोटो स्क्रीनशॉट दाखवाल ना
नथ बनवून पण देतो आपण.
तशा पद्धतीने आणि कस्टमाइज करून देखील इथे मिळते. पहा किती छान कलेक्शन आहे हे, पाहू शकता तुम्ही. अगदी झूम करून दाखवते मी, लाईटमुळे असं दिसतंय. हे क्रिस्टल वाला तर एकच नंबर आहे.
ह्यांची काय प्राइस आहे?
नाही नाही, प्रत्येक आता हा सा चारशेचा आहे, हा तीनशे रुपयाला बसतो.
सगळ्यावर प्राइस लिहिलेलं आहे. डिस्काउंट मध्ये मिळणार आहे तुम्हाला इथे आल्यानंतर. छान आहे ना?
किती छान आहे ना.
हम्म खूप सुरेख.